नमस्कार, मी Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला भरलेली मसाला वांगी कशी बनवायची, तर अगदी खूप सोप्या पद्धतीने झटपट अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्ही ही भरलेली मसाला वांगी बनवू शकतात. तर रेसिपी दरवेळेसारखी खूप सोपी आहे. रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. अगदी सर्व टिप्स सहित रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर पाहू शकतात इथं चमचमीत अशी ही भरलेली मसाला वांगी तयार आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग आता इथं पाहू शकतात बघा, मी इथं पावशेर वांगे घेतलेले आहेत. तर जवळपास हे 7 वांगे आहेत, अगदी ताजे वांगे आहेत. तर आणि मध्यम आकाराचे आहेत. आपल्याला वांगे जास्त मोठ्या आकाराचे पण घ्यायचे नाहीत आणि जास्त छोटे पण नाही. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी इथं बघा, मी 1 इंच आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, मोठे एक लाल टोमॅटो आणि एक मोठा कांदा कट करून घेतला आहे. इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत, दालचिनी घेतलेली आहे, लवंग, मिरे, तमालपत्र आहे, मसाला इलायची आहे आणि चक्रफूल आहे. परत इकडे एका वाटीमध्ये काय केलं मी, 8 ते 10 काजू आणि 1 चमचा मगजबी हे पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे. आता आपल्याला ग्रेव्ही हे बनवून घेईपर्यंत आपल्या इकडं काजू आणि मगजबी छान असं भिजतं. आता इथं सुरुवातीला बघा, आपल्याला कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आहे आणि त्या कढईमध्ये आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत तर ते सर्व तेलामध्ये सोडायचे, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. तर मी काय केलं, सर्व मसाले एकदाच तेलामध्ये तळण्यासाठी टाकलेले आहेत, कारण थोडे थोडे आहेत. अगदी 3 ते 4 लवंग आणि 3 ते 4 मिरे घेतलेले आहेत. आता हे सर्व मसाले छान तळले की त्याच्यामध्ये आपण जो असा कांदा कट करून घेतलेला आहे, तर एकदम बारीक पण नाही, तर जो कांदा, आल्याचा तुकडा आहे आणि एक मोठं टोमॅटो आहे. तर कधी पण टोमॅटो आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी एकदम लालबंद कलरचं घ्यायचं आहे. आता मसाले तळल्यानंतर याच्यामध्ये कांदा, टोमॅटो छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला काय करायचं, अगदी 3 ते 4 मिनिटच हे आपल्याला कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची जी आहे तर ते आपण फक्त एकच हिरवी मिरची त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत, तर ते याच्यामध्ये घालायचे, म्हणजे चवीला आपली ही भाजी चमचमीत अशी लागते. आता लगेच याच्यामध्ये 3-4 मिनिटांनी याच्यामध्ये आपल्याला काजू आणि मगजबी हे जे पाण्यामध्ये आपण भिजत घातलं होतं तर ते पाणी नितळून याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस छान अशा जवळपास 4-5 मिनिट परतून घेतले तेलामध्ये, अगदी जास्त वेळ पण नाही. आता छान परतून घेतल्या आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर गॅस मी बंद केला आणि आता हे साहित्य आपल्याला म्हणजे हे सर्व जिन्नस काय करायचे, थोड्याशा थंड होऊ द्यायचे आहेत आणि लगेच आपल्याला हे काय करायचे आहे, थंड झाल्या की मिक्सरमधून याची एकदम होता होईल एवढी बारीक ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आता इकडं बघा, आपल्याला वांगे कट करून घ्यायचे आहेत. त्याचा जो देठाचा भाग आहे तर देठ हा थोडासा आपल्याला वरच्या साईडने थोडासा कट करून टाकायचा आहे आणि मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या प्रकारे आपल्याला वांगे हे कट करून घ्यायचे आहेत. तर एका वांग्याचे बघा अशा जवळपास 4 फोडी आपल्याला अशा म्हणजे अगोदर अर्ध्यातून वांग कट करायचं देठापर्यंत आणि नंतर परत आपल्याला त्याचे 2 भाग करायचे आहेत, म्हणजे एका वांग्याचे 4 अशा फोडी झाल्या पाहिजेत. तर हे असं वांग आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि वांग्यामध्ये कसं वांग किडकं वगैरे असू शकतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला वांग बघायचं आहे. अशा जे आपण कट केलं ना की थोडंसं असं बोटाने थोडीशी वांग्याची जी एक फोड आहे ती अर्ध्यातून थोडी कट करायची, म्हणजे आपल्याला समजतं वांग आपलं किडकं आहे की नाही. आता इकडं बघा, ग्रेव्ही छान अशी मी मिक्सरला करून घेतलेली आहे. वांगे आपले कट करून घेतलेले आहेत, धुवून पण घेतलेले आहेत. आता आपल्याला इकडं गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवायची आहे. आता कढईमध्ये आपल्याला जवळपास 3 पळ्या तेल घालायचं आहे. तर आता तेल बघा, 3 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण जी ही ग्रेव्ही मिक्सरला बारीक करून घेतलेली होती तर ती ग्रेव्ही घालायची आहे. सुरुवातीला अगदी मंद गॅसवर आपल्याला ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायची आहे आणि सतत आपल्याला चमच्याने ही ग्रेव्ही हलवत राहायचं आहे, कारण कसं याच्यामध्ये काजू आणि मगजबी असल्यामुळे ही ग्रेव्ही खाली चिटकल्या जाते, त्याच्यामुळे आपल्याला सतत चमच्याने हलवत राहायचं आहे आणि मंद गॅसवरच जवळपास 6-7 मिनिट लागतात किंवा 5-6 मिनिट लागतात. तर मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही छान अशी परतून घ्यायची आहे. तर पाहू शकतात ग्रेव्हीला आपल्या छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. तर बघा ग्रेव्हीने छान असं तेल सोडलेलं आहे आणि ग्रेव्हीला बघा कलर पण सुंदर असा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. आता ग्रेव्ही बनवताना मी लसणाच्या पाकळ्या घातल्या नव्हत्या, कारण कसं माझ्याकडे अद्रक लसणाची पेस्ट होती, तर त्याच्यामुळे आल्याचा तुकडा पण मी थोडासाच घातला होता. आता याच्यामध्ये या ग्रेव्हीमध्ये अद्रक लसणाची पेस्ट छान परतून घ्यायची आणि बघा मस्त असं पूर्ण ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आता याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर घालायचे. आता हे घरगुती मसाले आपले जे घरचे मसाले आहेत ते याच्यामध्ये घालायचे. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, एकदम छोटासा अर्धा चमचा, अगदी अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. काश्मीरी लाल तिखट हे तिखट नसतं पण याने भाजीला कलर छान येतो. अगदी पाव चमचा हिंग घालायचा आणि 1 चमचा काळा मसाला घालायचा. आता सर्व मसाले छान तेलामध्ये या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे. तर पाहू शकतात बघा, घरचे मी मसाले पूर्ण याच्यामध्ये ॲड केले आणि छान असे परतून घेतले. तर कलर असा सुरेख आलेला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, जे आपण मिक्सरमध्ये ग्रेव्ही बारीक करून घेतली होती तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते भांडं हिसळून आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. म्हणजे थोडंसंच पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही छान अशी हलवून घ्यायची. तर पाहू शकतात आपल्या या भाजीला किती सुरेख असा कलर आलेला आहे. आता आपल्याला ग्रेव्हीमध्ये छान असं परतून म्हणजे चमच्याने पूर्ण ग्रेव्ही हलवून घ्यायची आणि शेवटी याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर पूर्ण मसाले हे मिक्स करून घ्यायचे, चमच्याने हलवून घ्यायचे. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये पाणी जास्त घालायचं असेल तर थोडंसं आणखी वाढवू शकतात. आणि नंतर याच्यावर झाकण ठेवायचं आणि 4 ते 5 मिनिट ही ग्रेव्ही आपल्याला हे मसाले सर्व शिजवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात आपल्या मसाल्याला छान अशी तरी आलेली आहे आणि आता याच्यामध्ये सर्वात शेवटी घालायचे आहेत वांगे. आता या मसाल्यामध्ये आपण जे वांगे कट केलेले आहेत तर ते याच्यामध्ये घालायचे आहेत. तर मी अगदी तुम्हाला जगातील सर्वात सोप्या पद्धतीने भरलेली वांगी कशी बनवायची तर आज मी तुमच्याशी रेसिपी शेअर करत आहे. आता कधी कधी काय होतं, मसाला बनवून वांग्यामध्ये भरला जातो, तर मी तशी पण भरलेली वांगी बनवून रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने अगदी झटपट अगदी 10 मिनिटात भरलेली मसाला वांगी कशी बनवायची तर ही रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. आता मसाल्यामध्ये वांगे सोडले आणि नंतर त्याच्यावर झाकण लावून आपल्याला जवळपास 4-5 मिनिट 5-6 मिनिट मंद गॅसवर हे वांगे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात आता परत 5-6 मिनिटांनी मी काय केलं, झाकण काढलं कढईवरचं आणि वांगे हे काय केले म्हणजे अशी चमच्याने हलवून घेतले, कारण कसं वरची बाजू अशी पलटी केली म्हणजे एका साईडनेच वांगे शिजलेले होते. मग दोन्ही बाजूनी छान अशी पलटी करून परत मी जवळपास 4-5 मिनिट वांग शिजवून घेतलं. तर पाहू शकतात वांग छान असं शिजलेलं आहे. एका चमच्यामध्ये वांग घेऊन बघायचं वांग शिजलं की नाही आणि त्याचा देठ आहे नकाने असा थोडासा दाबून बघायचा, अगदी थोडासा त्याच्यामध्ये नख टोचलं की समजायचं आपलं वांग शिजलेलं आहे. आता इथं आपलं चमचमीत असं इथं भरलेलं वांग तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. ही रेसिपी अगदी झटपट बनणारी ही मसाला वांगी भरलेली वांगी. आणि रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe या चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब करायचं जर विसरून गेला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर जी मी रेसिपी यूट्यूबला अपलोड करते तर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन पडत राहील. तर भेटूया अशाच अगदी सोप्या आणि चविष्ट स्वादिष्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.